गाडीची काच फोडून बॅग लिफ्टिंग करून चोरी करणारी आंतरराज्यीय रेकॉर्डवरील सराईत तीन गुन्हेगारांची टोळी जेरबंद करून चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आणून पाच लाख एकोणसाठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनला यश आलंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी चेतनानगर इंदिरानगरमध्ये क्रेटा कार या गाडीची काच फोडून दीड लाख रुपये रोख रक्कम चोरी करून पळून गेले. यावरून अनोळखी आरोपी यांच्याविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट दिली. यामध्ये एक होंडा युनिकॉर्न मोटरसायकल आणि दोन इसम हे फिर्यादी यांचा पाठलाग करून त्यांच्या गाडीची काच फोडून त्यातील रोख रक्कम घेऊन पळून जाताना दिसून आले. सीसीटीव्हीच्या माध्यमातून सतत चार दिवस अहोरात्र परिश्रम घेऊन नाशिक ते मालेगाव असे जवळपास नव्वद किलोमीटरचे अंतर सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीचे नाव आणि पत्ता निष्पन्न करून आरोपी हे घोडबंदर भागातील असल्याची प्राथमिक माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हे शाखे युनिट क्रमांक दोनच्या पथकानं घोडबंदर ठाणे येथे सतत दोन दिवस घोडबंदर ठाणे येथे थांबून आरोपी यांचे संपूर्ण नाव व पत्ता निष्पन्न करून सॅम्युअल हरेल परेरा वयवर्ष सत्तावन्न, तसेच हरीश उर्फ अजय रवी गुडेटी वयवर्ष पस्तीस, अभिजित गणेश प्रसाद वयवर्ष तीस यांना घोडबंदर ठाणे येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन त्यांच्याकडून रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली इको वाहन आणि होंडा युनिकॉर्न मोटरसायकल असा एकूण पाच लाख एकोणसाठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणलाय. तसेच या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेली होंडा युनिकॉर्न मोटरसायकल ही चोरीची असून त्याबाबत बबुली पोलीस स्टेशन आंध्र प्रदेश येथे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यातील आरोपी सॅम्युअल हरेश परेरा वयवर्ष सत्तावन्न हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध बॅग लिफ्टिंग चोरीचे महाराष्ट्रात विविध ठिकाणी आठ गुन्हे दाखल आहेत. तरी तीन आरोपी यांना पुढील कारवाईसाठी इंदिरानगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे हेमंत सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, गुलाब सोनार, विलास गांगुडे, सुहास क्षीरसागर, संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, सुनील आहेर, मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, तेजस मते, पोलीस अंमलदार सुनील खैरनार तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तरडे यांच्या स्टाफ यांनी केलेली आहे.